हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मिरची तिखट मस्त की लसणावरची चटणी बनवू. त्यासाठी बघा मी मसाल्यासाठी ज्या मिरच्या आणल्या 7 प्रकारच्या, त्याच्या मिरच्या घेतल्या, थोड्या भाजून घेतल्यात. खडा मीठ थोडं भाजलेलं आणि लसूण थोडंसं भाजायचा, नाही भाजायचं असेल तर नका भाजू, काही हरकत नाही, पण मी तर थोडं भाजून घेतलेलं आणि छानपैकी मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे. पाट्यावर गावाकडे वाटलं जातं, आता पाटा प्रत्येकाकडे असेल असं नाही, तर मिक्सरला मस्त बघा वाटून घेतले ना, अशी ही तिखट झणझणीत चटणी तयार झाली. ह्याच्यामध्ये टाकायचं आपला गोड तेल, तुम्ही जो भाजीला वापरता ते तेल टाकून घ्यायचं आहे आणि याचा गोळा बनवून ठेवायचा आहे. अगदी 10-15 दिवस, भरपूर दिवस टिकू शकतो ही चटणी. तुम्ही कधी पाहिजे तेव्हा तुम्ही करू शकता आणि 15-20 दिवस ठेवू शकता. डब्यामध्ये पॅक करून ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवायची. आणि अशा प्रकारे बघा मस्त गोळा बनवून घेतला. मी बाजरीच्या भाकरीवर सर्व केला आहे. तांदळाच्या भाकरीवर, भाताबरोबर, बाजरीच्या चपातीवर कशाबरोबर खाऊ शकता ही चटणी. रेसिपी साध्या सिंपल असतात पण मस्त असतात रेसिपी. आता ही मसाल्याची रेसिपी टाकलेली आहे, कुठली मिरची आणायची, कुठलं काय मसाला लागतो म्हणजे मसाल्याला, ते नक्कीच दाखवले, जाऊन बघू शकता राणीला. आता ही चटणी तयार झाली, मग या खायला चटणी. कमेंट करून नक्कीच सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या रेसिपी चॅनलला. मस्त बाजरीच्या भाकरीवर ही चटणी खायला तयार आहे. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.